Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सूरज जो आहे तो ह्या आपल्या दादाला बोलतो की दादा, अरे त्या माणसाने आपल्या गीताचा मोबाईल काय आणून दिलेला नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे हा तेजस बोलतो की अरे मी किती वेळचं चावी बघतो, इथे कुठेच गीताच्या रूमची चावी सापडत नाही आहे. तेवढ्यामध्ये तेजस जो आहे तो मानसीला कॉल करतो आणि बोलतो की वहिनीच्या रूमची चावी सापडत नाही आहे. तेव्हा मानसी बोलते की अहो तिथेच दरवाजाच्या जवळ खाली कुंडीच्या खाली ती चावी असते, असं पण मानसी ही तेजसला सांगत असते. तेव्हा मात्र मानसी असं बोलल्यावर इकडे तेजस बोलतो की अहो मी इथे खूप वेळचं शोधतोय परंतु चावी काही मिळत नाही आहे. तेव्हा आता मानसी बोलते की मला तर वाटतं की गायत्री वहिनींचाच हा काहीतरी प्लॅन आहे आणि त्यांनीच काहीतरी हे घडवून आणलेलं आहे. गीता वहिनींना ह्या कार्यक्रमात कसं येऊन द्यायचं नाही एवढाच त्यांचा प्लॅन आहे, मला माहीत आहे. असं पण इकडे ही मानसी जेव्हा या तेजसला सांगत असते तेव्हा तेजसला आता खरोखर वाटतं की हो, हा जो काही प्लॅन आहे तो नक्कीच त्या गायत्री वहिनींचाच आहे असं तेजस विचार करू लागतो आणि त्या लॉकडे बघत राहतो. तेवढ्यामध्ये इकडे सूरज जो आहे तो दादाला बोलतो की दादा आता काय करायचं. दुसरीकडे ही गीता जी आहे रूममध्ये असते आणि तिला तिथे कोंडून घेतलेलं असतं. तेवढ्यामध्ये इकडे विनोद जो आहे विनोद या गीताच्या जवळ बसलेला असतो आणि गीता ही आपला जीव मोकळा करण्यासाठी आरडाओरड करत असते. तर दुसरीकडे मानसी ही जी काही बाहेर उभी असते ती पण विचार करत असते. तेवढ्यामध्ये ही गायत्री दरवाजामध्ये येते आणि आपल्या मनाशी बोलते की तुम्हाला कधीच गीता ही सापडणार नाही आहे, कारण मी ती तयारी पूर्ण केलेली आहे, असं ही गायत्री आपल्या मनाशी बोलते आणि पुन्हा या मानसीला बोलते की मानसी अगं चल आतमध्ये आपण फुगडी खेळूयात ना. तेव्हा मानसी बोलते की हे बघा गायत्री वहिनी, तुम्हाला मी काय बोलले, मी फुगडी खेळेल तर गीता वहिनींबरोबरच खेळेल, असंही मानसी जी आहे ती या गायत्रीला बोलते. गायत्री लगेच बोलते की अगं आतमध्ये बघ, घटिका पात्र भरत आलंय, 10-15 मिनिटामध्ये ते पूर्णपणे बुडून जाईल. तुला जो काही हा फुगडी खेळण्याचा खेळ त्या गीताबरोबर खेळायचा आहे तो तुझा कधीच पूर्ण होणार नाही आहे, कारण गीता ही येणार नाहीच आहे, असं ही गायत्री या मानसीला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता मानसी एक शक्कल लढवते. मानसी लगेच बोलते की अहो ते बघा ते बघा गीता वहिनी आल्यात. आता तर गायत्रीच्या पायाखालची जमीन सरकते, कारण गायत्रीला वाटतं की खरोखर गीता आली की काय, आणि गायत्री लगेच तिकडे बघू लागते, परंतु तिथे गायत्री ही जेव्हा बघते तेव्हा गीता नसतेच. आता मानसी थोडीशी हसते. तेव्हा आता ही गायत्री या मानसीला नॉनसेन्स असं बोलते आणि लगेच रूममध्ये निघून जाते. त्यानंतर मानसी आता पुन्हा बघू लागते की खरोखर गीता वहिनी आली की काय. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे विनोद जो आहे तो इकडे जवळ बसलेला असतो आणि दरवाजा आता हा तेजस त्या लॉकवर खूप मोठा दगड घालतो आणि तो लॉक तोडून टाकतो. इकडे दरवाजा उघडताच विनोद पळून जातो आणि तेजस आणि सूरज दोघे गीताजवळ पळत जातात आणि आपल्या गीताला सोडवतात. तिचे पाय बांधलेले असतात.
तर इकडे गीता ही सूरजला बघते आणि मिठी मारते. तेव्हा आता तेजस या वहिनींना विचारतो की वहिनी, नेमकं कसं घडलं हे सर्व? तेव्हा गीता आता खूप रडत असते, घाबरलेली असते. ती बोलते की अहो, मी सर्व तयारीनिशी करून तुमच्या आपल्या घरी निघाले होते, परंतु तेवढ्यात कुणीतरी आलं आणि माझ्या चेहऱ्यावर काळा कपडा टाकला आणि मला इथे आणलं. इथे आणल्यावर मला काहीच समजलं नाही. हे बघा, हे माझंच घर आहे आणि इथे मला कोंडून घेतलं आहे बघा, असंही गीता या आपल्या तेजसला सांगू लागते. तेजस बोलतो की वहिनी चला तुम्ही आता, मी तुम्हाला घरी घेऊन जातो. तर गीता बोलते की नाही नाही भाऊजी, तुम्ही मला घरी घेऊन येऊ नका, मला खूप त्रास होतोय, मला खूप भीती वाटते. तेव्हा तेजस बोलतो की गीता वहिनी, तुम्ही असं काही करू नका, शेवटी त्या घरावर तुमचा अधिकार आहे, अशी माघार घेऊ नका प्लीज, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, चला पटकन. बघा मित्रांनो, ज्यावेळेस गीता ही तेजस आणि सूरज बरोबर निघून जाते तेव्हा हा विनोद जो आहे ना तो तिथे बेडच्या खाली लपून बसलेला असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे घरामध्ये मंगळागौरीचा जो काही खेळ आहे तो अगदी छान प्रकारे ह्या बायका खेळत असतात, टाळ्या वाजवत असतात, गाणी म्हणत असतात आणि आपली मानसी जी आहे ती दरवाजामध्ये जाऊन बघत असते. तेव्हा गायत्री लगेच बोलते की थांबा थांबा थांबा, आता बघा हे घटिका पात्र भरत आलंय, आता हा जो काही खेळ आहे तो माझ्या मी जाऊबाईंबरोबर खेळणार आहे बरं का, असं ही गायत्री मानसीकडे बघत बोलत असते. आता शेवटी घरामधून तिची पाठवणी करायची आहे कायमची, प्रभूंच्या घरातून ती कायमची जाणार आहे असं ही गायत्री सर्वांना सांगू लागते. तेव्हा छाया तिच्याकडे खूप रागाने बघत राहते. तेव्हा गायत्री बोलते की आता तिला जाता जाता ह्या सुंदर आठवणी नको का द्यायला? तर बिचाऱ्या आभाचा आणि सुनंदाचा चेहरा पडतो. गायत्री लगेच बोलते की काय मानसी, आज शेवटचा खेळ जो आहे तो आज तू माझ्याबरोबर खेळणार ना, असंही गायत्री या मानसीला बोलत असते. तेव्हा मानसी तिच्याकडे खूप रागाने बघत राहते. छाया तर खूप खुश होते. त्यानंतर इकडे आता ही गायत्री पुन्हा आपल्या ह्या मानसीजवळ येते आणि बोलते की काय गं, असं दाराकडे नजर लावून जर ठेवली तर गीता येणार नाही बरं का, तुझं घटिका पात्र जे आहे ना हे भरत आले, चल आतमध्ये, असंही गायत्री मानसीला बोलत असते. एवढ्या कमी वेळामध्ये कशी येईल गीता सांग ना मला, असंही गायत्री ह्या मानसीला बोलत असते. त्यावर आता मानसीही आपल्या मनाशी बोलते की आता मला राष्ट्रहितांना कॉल करायला हवा, तसं मला चैन पडणार नाही आहे, मी आता राष्ट्रहितांना कॉल करणार आणि सर्व काही पटकन विचारणार. आणि मानसी ही मोबाईल हातामध्ये घेणार, तेवढ्यात गायत्री तिचा हात घट्ट पकडते. सुनंदा व आबा ह्या गायत्रीकडे खूप रागाने बघतात आणि ह्या बायकासुद्धा. गायत्री आता पुन्हा या मानसीचा हात जोरात पकडते आणि तिला इकडे आतमध्ये घेऊन येते आणि अगं अगं जाऊ बाई कुठं कुठे निघाली, कुठं कुठं, असं सुंदर गाणं ही गायत्री गाऊ लागते आणि बायका टाळ्या वाजवत असतात, छाया पण टाळ्या वाजवत असते, परंतु मानसीचं लक्ष काही त्या गायत्रीकडे नसतं. मानसीला असं वाटत असतं की कधी एकदाची गीतावहिनी येईल आणि कधी मी गीतावहिनीला बघेल आणि हिचं चॅलेंज कधी खाली होईल, असं ह्या मानसीच्या मनाला वाटत असतं. आबा आणि सुनंदा दोघी इकडे ह्या मानसीकडे बघत राहतात. गायत्रीचं मात्र डान्स करण्याचं काम सुरू असतं.
ती खूप खुश होऊन कुठं कुठं असं गाणं म्हणू लागते आणि डान्स करू लागते. आता मानसी पण तिच्याकडे बघते आणि मानसी पण आपल्या कमरावर हात ठेवून थोडंसं डान्स करू लागते. त्यावेळेस इकडे मानसीसुद्धा गायत्रीला बोलते की सासरच्या उमऱ्याची राखण करते मी ग मी ग. तेव्हा ही गायत्री लगेच बोलते की बघ मग कर तू राखण चांगलं, असं पण ही गायत्री आपल्या या मानसीला गाणं म्हणत बोलत असते. तेवढ्यामध्ये आता विनोद जो आहे तो आपला मोबाईल बाहेर काढतो आणि बोलतो की आता मला हे सर्व दीदीला सांगायला हवं की गीताला ते दोघे घेऊन गेले. तेवढ्यामध्ये आता हा विनोद जो आहे तो विचार करू लागतो आणि बोलतो की नाही नाही, दीदीला जर कळलं की हे दोघे माझ्यासमोरून जर गीताला घेऊन जातात तर तू काय करत होता, पुन्हा मला हे दीदीचं बोलणं ऐकावं लागेल, नाही नाही नको सांगायला मला हे दीदीला, असं म्हणत आता हा विनोद जो आहे तो पुन्हा ते कॅन्सल करतो. दुसरीकडे ही मानसी जी आहे ती गायत्रीला बोलते की आयत्या बिळावर बसलाय नागोबा जाऊबाईंच्या या नाकावर, असं ही गाणं मानसी गायत्रीकडे बघत बोलत असते. गायत्री बोलते की माझा नियम माझेच नियम, मोडला डाव गेले ते दिवस राहिले ते आठवणी, आज होणार तुझी पाठवणी, असं ही गायत्री या मानसीला गाण्याद्वारे सांगत असते. तेव्हा सुनंदा व आबाला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. दोघी आता बिचाऱ्या मानसीकडे बघत राहतात. त्यानंतर गायत्री ही लगेच आता त्या मानसीला खूप जोराचा धक्का देते आणि तिला घराबाहेर लगेच बोलते की जागं चल निघ इथून, असं म्हणत बिचारी मानसी खूप घाबरते. आणि ही गायत्री इतका काही जोराचा धक्का मानसीला देते, ती दरवाजामध्ये जाऊन पडणार तेवढ्यामध्ये हा तेजस तिथे येतो आणि मानसीला आपल्या मिठीमध्ये घेतो. आणि मानसीला जेव्हा मिठीमध्ये हा तेजस घेतो तेव्हा आपली आभा आणि सुनंदा या दोघी खूपच खुश होतात. गावातील बायका ज्या असतात त्यासुद्धा खूप खुश होऊन या गायत्रीकडे बघत राहतात आणि तेजस आणि मानसी ते दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यावेळेस आता तेजस या मानसीला घेऊन इकडे आतमध्ये येतो तेव्हा गायत्री त्याच्याकडे खूप रागाने बघते आणि तेजस तर खूप रागाने या गायत्रीकडे बघतो, कारण त्याला गायत्रीचा खूप राग आलेला असतो. तेव्हा आबा आणि सुनंदा खूप खुश होतात. गायत्री जी आहे गायत्री आता तेजसला बोलते की काय रे एवढं काय रागाने बघतोस माझ्याकडे, काय करू, अरे काय करणार मी, सांग ना मला तू, पैंज हरली आहे ना ती, त्यामुळे मग तिचा जो काही सकारात्मकतेचा संकल्प होता तो मोडकळीत निघालेला आहे, त्यामुळे मला तिला घराबाहेर काढायचं आहे. तेव्हा आता तेजस बोलतो की परंतु अजून घटिका पात्र तर बुडालेलं नाही. मानसी जी आहे ती ह्या आपल्या गायत्रीकडे बघते तर गायत्री लगेच बोलते की काय मग आता काय गीता येणार आहे की काय, अगं तुला ह्याच रस्त्याने ह्याच उंबऱ्यातून बाहेर जायचं आहे, तुझी पाठवणी आता ह्या घरामधून कायमची होणार आहे, बघ तुला नाही ह्या घरातून मी कायमचं घराबाहेर काढलं तर नावाची गायत्री प्रभू नाही, असं ही गायत्री ह्या मानसीला जेव्हा तेजससमोर बोलत असते तेव्हा आता ह्या सुनंदाला आणि आबाला खूप वाईट वाटतं. आता मित्रांनो जेव्हा ही गायत्री ह्या मानसीसमोर जे काही बोटाचे चुटके वाजवत असते ना तेव्हा तेजससुद्धा आता ह्या गायत्रीसमोर आपल्या बोटाचे चुटके वाजवतो आणि बोलतो की वहिनी, अहो तुम्हीच तुमचं चॅलेंज हरणार आहात, आम्ही गीता वहिनीला घेऊन आलो इथे. असं जेव्हा तेजस बोलत असतो तेव्हा तेजस आता लगेच वळून बघतो तर आपला सूरज जो आहे तो आता ह्या आपल्या गीताला घेऊन तिथे आलेला असतो. आता सूरज जेव्हा गीताला घेऊन येतो तेव्हा मात्र आता ह्या गायत्रीला तर खूप मोठा धक्का बसतो आणि छाया जी आहे ती आता आपल्या तोंडाला हात लावते आणि मानसी इतकी काही खुश होते, मानसीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. मानसी खूप खुश होऊन आपल्या गीता वहिनीकडे बघत राहते. तेजस जो आहे तो ह्या आपल्या गायत्रीकडे खूप रागाने बघतो आणि गायत्रीच्या पायाखालची जमीन सरकते, कारण आता तिला माहीत असतं की आपण तर विनोदला सांगितलं होतं की हिला किडनॅप करायचं, ही इथे कशी आली असा प्रश्न गायत्रीला पडलेला असतो. आणि आता ही गीता जी आहे ती गायत्रीकडे बघत इकडे घरामध्ये येत असते आणि तेजस जो आहे तो मानसीला बोलतो की बघा आलो की नाही मी गीता वहिनींना घेऊन. आता मानसीसुद्धा तेजसवर खूप खुश होते. सुनंदाताई आणि आभा यासुद्धा खूप खुश झालेल्या असतात. त्यानंतर आता आपल्या गीताच्या पाठीमागून सूरज पण तिथे आलेला असतो. आता सूरजला आणि गीताला असं बरोबर बघून इकडे मानसीला खूप आनंद होतो. सुनंदा तर तोंडालाच हात लावते आणि सूरज जो आहे तो आता गीताकडे बघतो आणि गीताही सूरजकडे बघते आणि गायत्रीचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. आता सूरज आणि गीता दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात घेतात आणि इकडे आतमध्ये एंट्री करणार असतात. आता ही गायत्री जी आहे ती लगेच खाली बघू लागते. तेजस जो आहे तेजससुद्धा आता ह्या आपल्या मानसीकडे बघतो, कारण मानसी खूपच खुश झालेली असते. सूरज आणि गीता दोघे एकमेकांकडे बघतात आणि सूरज ह्या आपल्या गीताला बोलतो की चल आतमध्ये. आता गीता ही सूरजचा हात आपल्या हातामध्ये घेऊन इकडे गृहप्रवेश करत असते. बघा मित्रांनो, ह्या गायत्रीचा जो काही प्लॅन आहे तो पूर्णपणे तिथे फ्लॉप झालेला आहे आणि आपली गीता आता प्रभूंच्या घरात आलेली आहे. त्यावेळेस इकडे आता ही मानसी आणि तेजस पण खूप खुश असतात आणि सूरज पण आता ह्या गायत्री वहिनीकडे बघत राहतो आणि ह्या गायत्रीचा चेहरा आता खूप वाकडा झालेला असतो. तेवढ्यामध्ये आभा जी आहे, आभा लगेच बोलते की आई बघ गीता वहिनी आली आणि आभा लगेच आपल्या आईला जाऊन मिठी मारते. तेव्हा तेजस जो आहे तो गीता वहिनीला बोलतो की वहिनी या आतमध्ये, हे तुमचंच घर आहे. आपला तेजस असं बोलल्यामुळे इकडे गीता आणि हा सूरज दोघे हातामध्ये हात घेऊन इकडे आतमध्ये येतात. तेव्हा सूरज पण खूप खुश असतो आणि इकडे तेजस पण. तेजस लगेच आता ह्या आपल्या वहिनींना बोलतो की वा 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 वहिनी, एकच नंबर बघा, गीता वहिनी आतमध्ये आले आणि घटिका पात्र आतमध्ये बुडालं, असं पण इकडे हा तेजस बोलत असतो. जी आहे ती खूप रागाने या मानसीकडे बघते आणि मानसीसुद्धा खूप रागाने या गायत्रीकडे बघते. आता ही गायत्री त्या बिचाऱ्या मानसीवर मारण्यासाठी हात वर उचलते, तर ही मानसी जी आहे ती लगेच गायत्रीचा हात घट्ट पकडते. आता इकडे ह्या छायाला आणि ह्या आपल्या बाकीच्या बायकांना खूप मोठा धक्का बसतो.
मानसीने गायत्रीचा हात घट्ट पकडलेला असतो आणि मानसी बोलते की वहिनी, तुम्हाला फुगडी खेळायची का? तेव्हा आता इकडे गायत्री जी आहे ती खूप रागाने ह्या मानसीकडे बघते आणि बोलते की ही ह्या घरामध्ये अशी येऊ शकत नाही. आता ही गायत्री ह्या गीताला बोलते की तुझी हिंमत कशी झाली ह्या घरात पाऊल ठेवायची? गीता लगेच गायत्रीकडे बघते. तेव्हा मात्र इकडे ह्या बायका ज्या आहेत त्या हात जोडून आता तेथून जाऊ लागतात. इकडे दिनेश आणि तात्या घरात येतात. तेव्हा आता इकडे ही गीता जी आहे ती तात्यांना बोलते की तात्या, आता इकडे गीता लगेच पटकन ह्या तात्यांच्या पायांचे आशीर्वाद घेते आणि तात्या सौभाग्यवती हो असा सुंदर असा आशीर्वाद देतात. त्यानंतर आता इकडे आपली गीता जी आहे ती इकडे ह्या सुनंदाचे सुद्धा आशीर्वाद घेते. सुनंदा तिला आपल्या मिठीत घेते. तर इकडे ही गायत्री रूममध्ये येते आणि गीताकडून जे काही सत्य लिहून घेतलेलं असतं ते कपाटामध्ये शोधू लागते. आता मानसी लगेच बोलते की काय वहिनी, काय शोधताय तुम्ही? तेव्हा इकडे ही कागद जो आहे तो मानसी आता इकडे सर्वांसमोर घेऊन येते. तर दिनेश बोलतो की कसलं लेटर आहे गायत्री हे? आता तर गायत्रीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तेव्हा मानसी बोलते की हे लेटर जे आहे ते ह्या गायत्री वहिनींने या सूरज आणि ही गीता या दोघांकडून लिहून घेतलेलं आहे. तेव्हा आता गायत्री बोलते की तू माझ्या घरात चोरी केली. तात्यासाहेब बघा बघा, तुमची सूनबाई घरामध्ये चोऱ्या व्हायला लागल्या आहेत, ही मानसी घरात चोऱ्या करायला लागली आहे, असंही जी काही गायत्री आहे ती तात्यांना सांगू लागते. त्यावर तात्या बोलतात की सुनबाई, ही चोरी केलेली नाही आहे, हे खरे सत्य समोर आणलेलं आहे, असं पण तात्या आता जेव्हा गायत्रीला बोलतात तर मानसी बोलते की तात्या, मी तुम्हाला हे पत्र वाचून दाखवते बघा. त्यावेळेस आता ती पत्र जे आहे ती मानसी वाचून दाखवते. तर दुसरीकडे आता तेजसने गायत्रीच्या अंगावर त्या घंगळ्यातील पाणी जे आहे ते पूर्णपणे टाकून दिलेलं असतं, तिला आंघोळ घातलेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.